अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपण उपाय सेवा करत असतो आणि मीही करते. तर बघा, बऱ्याचशा वेळेस असं होतं ना की रेंटचं घर असतं, त्या घरामध्ये सेवा उपाय करू असं वाटत नाही, कारण अर्थात ते रेंटचं असतं, स्वतःचं ते स्वतःचंच असतं. तर बघा, इथे पूजेला जे हार घातले होते दरवाजाला वगैरे किंवा घराला, ते अजून काढायचेच राहिले तर, पण आता हे दरवाजाचे मी काढून घेते, कारण मला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि पाण्यामध्ये मी खडा मीठ, गोमूत्र आणि हळद थोडीशी टाकून त्याच्यामध्ये त्याने हे दरवाजा पुसून घेते, उंबरठा स्वच्छ पुसून घेते. आणि हळदीचं लेपन करायचं आहेच, पण ते उद्या करणार आहे. अमावस्याच्या आदल्या दिवशी मी हे सर्व कामं करून ठेवते, कारण काय होतं की केंद्रामध्ये भैरवचंडी होते आणि भैरवचंडीला बसायचं म्हटलं आणि घरचे हे कामं जर करायचे म्हटलं त्याच दिवशी तर होत नाही, कारण देवघर आवरायला खूप जास्त वेळ लागतो. आणि हे सगळं आवरून त्याच्यानंतर घरचे कामं करून केंद्रात जायचं म्हटलं की शक्य होत नाही. त्याच्यामुळे मी काय करते की मग आदल्या दिवशी जे काही आपल्याला कामं करायचे आहेत, घरातली साफसफाई म्हणा, देवघर आवरणं म्हणा किंवा इतर दुसरे काही कामं जे आपण अमावस्याच्या दिवशी करतो, तर ते मी आदल्या दिवशी करून ठेवते. म्हणजे उद्या अमावस्या म्हटलं की मग आदल्या दिवशी करते, म्हणजे मला काय होतं की मग केंद्रात जायला सोपं पडतं, म्हणजे माझी सेवाही जात नाही आणि घरही स्वच्छ होतं. तर आदल्या दिवशी हे सर्व कामं करून ठेवायचे, मग दुसऱ्या दिवशी फक्त देवपूजा करायची आणि जे काही उपाय आहेत ते करून घ्यायचे, एवढंच राहतं. त्याच्यामुळे मग कारण मला देवघर आवरायला खूप जास्त वेळ लागतो आणि इथे तर आता अजून एक म्हणजे मोठं देवघर झालं, त्याच्यामुळे मग जास्त वेळ इथे पण जाणार. तर हे समय आहे आणि ही समय मी आता ह्या देवघरामध्ये रोज लावते. तर आता ती पण घासून घ्यायची, म्हणजे दिवे वगैरे सगळंच आता सगळं सामान घासून घ्यायचे, जे काही देवाचे वस्तू आहेत त्या. तर त्या दिव्यातले तेल काढून घेते आणि तो घासून घेते. तर बघा, सर्व देव काढून घेतले मी. त्याच्यानंतर महाराजांचा फोटो, आता तो कधी हॉलमध्ये लावणं होतो काय माहिती, पण तो सध्या इथंच आहे, तर त्याला पण स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं. त्याच्यानंतर काल डबे वगैरे घासले, तर मग माझा डबा पण घासला होता, तर त्याच्यात काही सामान टाकायचं राहिलं होतं, तर ते तो डबा भरून घेते, जेणेकरून पुन्हा काय होतं सोपं पडतं स्वयंपाक करते वेळ. त्याच्यानंतर देवघर आवरणं झालं. देवघर आवरता आवरताच काय झालं की घरातले कोणी पाहुणे आले होते. आता नवीन घर म्हटलं की कोण ना कोण चालूच असणार आहे. तर हे पूर्ण देवघर मला आवरायचे. हे बुक जे दिसतं समोरचा जो पसारा तो सगळा आवरून घ्यायचा आहे आणि तो इथे ठेवायचाच नाही आहे, कारण हे काय होतं एकदम तो देव बघायच्या आधी, स्वामींचं दर्शन घ्यायच्या आधी तो पसारा दिसतोय. आता तो सामान आणलं तेव्हा मी कसं तरी लावून दिला होता, तर आज तो मी व्यवस्थित लावून देणार. तर हे देव पूर्ण घासून घ्यायचे. हे भांडे वगैरे आता याला मला पूर्ण 1 तास लागला घासायला सगळे भांडे वगैरे. तर आता अगोदर देव घासून घेतले, त्याच्यानंतर मग ते पुसून घेतले, कारण मग काय होतं घासून ठेवतो आणि दुसरे भांडे घासायला बसले की मग ते डाग पडल्याने होतात. त्याच्यामुळे आता हे देव पूर्ण पुसून घेणार व्यवस्थित, म्हणजे ते दुसरे भांडे होस तर ते व्यवस्थित वाळले जातात. त्याच्यानंतर हे भांडे आणि पूजाच्या वेळेस काय होतं की पूजाला मी घासले होते, त्याच्यानंतर मग मला काही घासणं झालेच नाही हे भांडे आणि मग तसेच वापरले मी, त्याच्यामुळे ते जास्तच मग खराब झाले. तर आता तसं नाही व्हायचं, आता इथून पुढे कंटिन्यू घासले जातील ते. तर ही समई मी पहिल्या डेली यूजला वगैरे नव्हती माझी, दिवाळीलाच फक्त काढायची मी लक्ष्मीपूजनाला, त्याच्यानंतर मग ती ठेवूनच द्यायचे. तर त्याच्यामुळे ते काय आहे की थोडीशी जास्तच खराब झाली होती ठेवून ठेवून, त्याच्यामुळे आता वापरायलाच मी ती काढणार आहे. देवघरामध्ये अखंड दिवा म्हणून ती कंटिन्यू चालू राहील. तर माझ्या हाताला काहीतरी लागले आणि ते पितांबरी काय होतं की त्याची आग खूप जास्त होते. तर आता आपण कामं तर करावीच लागतील कितीही काही झालं तरी पण, कारण आता खूप जास्त पसारा मी काढून बसले देवघरातला, पूर्ण देवघरच काढून काढले. तर ते मला आता आवरणंच आहे, पण मी अगोदर घरातली सगळी कामं आवरून घेतली, त्याच्यानंतरच मग देव घासायला काढली. कारण काय होतं की मग घरातली कामं राहिली की मग दुसरे हे देवघर आवरायला घेतलं आणि घरातली कामं राहिली की म्हणतात आपल्याला ते सगळं सोडून मग घरातली कामं पण करावी लागतात, स्वयंपाक वगैरे. तर ते मी अगोदर सगळं आवरून घेतलं होतं, नंतरच देवपूजाला लागले. आणि बघा मस्त असे सगळे भांडे देव वगैरे चक घासून झाले. आणि हे बघा आता एवढे भांडे मला पूर्ण 1 तास लागला याला. आणि अमावस्याच्या दिवशी जर म्हटलं सकाळी तर मग मला असं केंद्रात जाणंच होत नाही, खूप वेळेस असं झालेलं आहे. त्याच्यामुळे मग मी आता आदल्या दिवशी सगळं आवरून घेते. तर हेच पाणी आहे. तर हे अशा प्लेटी त्यांच्या एका सेवेकऱ्या मित्रांनीच दिल्या आणि प्रत्येक फ्लोअरवर प्रत्येक मेन दरवाजावरती लावायची आहे. मस्त असा स्वामी संदेश आहे की आम्ही स्वामी, हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. आणि हे 100% काय 200 1000% बरोबर आहे, कारण हे स्वामींचीच कृपा आहे. तर बघा पोरींची काहीतरी गंमत चालू आहे आणि अनुष्का तिला चिडवती कारण तिचा <laughs> समोरचा दात एक पडला आहे, तर ती सांगते तुझा दात कॅमेऱ्यामध्ये दिसतोय. <laughs> तर त्याची गंमत चालू आहे. तर हे बघा हे तोरण हे देवघराला लावायला आणले. तर एक मेन दरवाजावर लावले, तुम्ही ते मगाशी बघितलंच ते एक आणि हे एक. तर जे पूजा करायला जे पुजारी आले होते वास्तुशांतीची, तर त्यांनीच आणले होते, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतले ते. त्याच्यानंतर हे पाठासाठी केंद्रातून ग्रंथ आणले होते, तर ते पण आता उद्या मी देऊन टाकेल, कारण उद्या भैरवचंडी आहे, केंद्रात पण लागतील ते. तर ते वरती काढून ठेवते जेणेकरून मला उद्या केंद्रात जाते वेळेस ते लक्षात राहील न्यायचे. आणि आता ही पूर्ण देवघर काढून मी बसले, खूप जास्त पसारा मला निघाला त्याच्यामध्ये. मी म्हणजे वाटलं पण नव्हतं एवढा पसारा त्याच्यात आहे म्हणून, खूप जास्त पसारा निघाला. आणि घरात पाहुणे पण आले होते म्हणजे गावाकडले, तर त्यांच्यासोबतसुद्धा थोडंसं बसले, तर खूप जास्त माझा वेळ गेला. नंतर ते गेले पाहुणे, त्याच्यानंतर मग पाणी आलं, पाणी पण भरलं आणि मग नंतर देवघर आवरायला पण जास्तच उशीर झाला मला, पण मग मी नंतर पटपट आवरून घेतलं. तर बघा आता दिव्यांका मला मदत करते. मी एक एक पसारा तिला बाहेर म्हणजे आता हे सगळं बाहेर काढायचे, त्याच्यानंतर देवघर स्वच्छ पुसून घ्यायचे. देवघर बाहेर काढता येत नाही, ते त्याला बोल्ड त्याला लाईट लावलेला आहे, त्याच्यामुळे तो फिट तिथं ते वायरिंग आहे, त्याच्यामुळे ते बाहेर काढून ते घेता येत नाही. नाही तर बाहेर काढून घेता आलं असतं ते मस्त पाण्यानं मी धुवून काढलं असतं त्याला. पण देवघर पण नवीन घ्यायचे, कारण ह्या देवघराच्या रूममध्ये ना देवघर ते छोटं दिसते, पण ते नंतर घ्यायचे, आत्ताच नाही घ्यायचे. तर बघा आता मस्त सगळं आवरून घेतले मी हे पसारा वगैरे लावून. आणि हे जे ग्रंथ आहेत हे रोजचेच आहेत, म्हणजे डेली यूजला ते लागतातच वाचायला, त्याच्यामुळे ते मी इथं जवळच ठेवते, म्हणजे घ्यायला सोपे पडतात. आणि हे पूजाचं काही बारीक बारीक सामान असं बरंचसं होतं, तर ते पण व्यवस्थित ठेवून दिलं. तर बघा आवरल्यावर देवघर असं दिसतंय आणि एकदम मोकळं मोकळं असं वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय देवघर. जेणेकरून म्हणजे समोरचा जो पसारा आहे तो मी सगळं मागे ठेवून दिला तिकडे. चा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.